सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. जर तुम्हाला वाटत असेल की प्रयत्न करूनही जीवनात अडथळे संपत नाहीत, तर आजचा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी. येत्या गुरुवारी स्वामींच्या फोटोच्या मागे एक अशी गोष्ट लपवायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला पुढच्या सात दिवसात नक्कीच चमत्कार घडताना दिसणार आहे. हा उपाय साधा आहे, पण श्रद्धेने केल्यास अनेक भक्तांना ह्याचे नक्कीच चांगले अनुभव आलेले आहेत. आता बघा, कधी कधी असं वाटतं ना, आपण सगळं करून पाहतो परंतु काही ना काहीतरी अडथळे आपल्याला येतातच, अडकलेली कामं पूर्णच होत नाही. त्यासाठी काय करायचं आहे, आजचा व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, व्यवस्थितपणे ऐकून घ्या. तर फक्त हे ऐकण्यापुरतीच नाही, तर हा उपाय करण्यासाठी आहे. येत्या गुरुवारी जर तुम्ही स्वामींच्या फोटोच्या मागे एक छोटीशी गोष्ट लपवली तर पुढच्या सात दिवसात लगेच तुमचे जीवन तुम्हाला बदलताना दिसून येईल. गुरुवार म्हणजे गुरूंचा दिवस. श्री स्वामी समर्थ हे साक्षात गुरुतत्व आहेत. गुरुवारी केलेली प्रार्थना थेट मनाला स्पर्श करते. शास्त्रात सांगितले आहे, गुरुवारी केलेले गुप्त साधना, गुप्त उपाय हे नक्कीच फलप्राप्ती करून देतात. हा उपाय कोणासाठी आहे? ज्याचे काम वारंवार अडते, ज्यांना मानसिक त्रास आहे, ज्यांना पैशांची चिंता आहे, ज्यांना शांतता हवी आहे किंवा ज्यांची मनापासून इच्छा आहे पूर्ण करण्याची एखादी गोष्ट. पण लक्षात ठेवा, हा उपाय परीक्षा घेण्यासाठी, चाचणी घेण्यासाठी नाही, तर श्रद्धेने करण्यासाठी आहे. आता लक्ष देऊन ऐका. एक स्वच्छ पांढरं कागद घ्या, लाल रंगाचं पेन घ्या, स्वामींचा एक फोटो लागेल आणि मनात विश्वास सुद्धा. आता काय करायचंय बघा, कागदावर काय लिहायचं? त्या कागदावर हे लिहायचं आहे, तुमची एक इच्छा, जशी पैसे, नोकरी, आरोग्य, शांतता, फक्त एकाच शब्दाने लिहायची आहे. जास्त काही लिहू नका आणि कुणालाही दाखवू नका. फोटो मागे कसा ठेवायचा? आता बघा, हा कागद स्वामींच्या फोटो मागे अलगद ठेवा घडी करून. त्या क्षणी मनात म्हणा, स्वामी माझं सगळं तुमच्या चरणी अर्पण करते. पण स्वामींवर विश्वास ठेवायला हवा. दररोज काय करायचं? हा कागद ठेवला की दररोज सात दिवस तुम्हाला काही नियम आहेत, नियम व्यवस्थित ऐकून घ्या. स्वामींच्या फोटो पुढे रोज तुम्हाला दिवा लावायचा आहे आणि अकरा वेळेला म्हणायचं आहे, अक्कलकोट स्वामी महाराज की जय. हा उपाय कुणालाही तुमचा तुमची इच्छा पूर्ण झाल्याशिवाय कुणालाही सांगू नका. फक्त एवढंच करा आणि त्यानंतर तुम्हाला जी पण कुठली सेवा करण्याची इच्छा असेल ती इच्छा स्वामींच्या फोटो पुढे बसून नक्कीच करा. बघा, ह्या सात दिवसात तुमची जी काही इच्छा आहे ती इच्छा पूर्ण होताना दिसेल. म्हणजे कसं, तुमची जर का तुम्ही मनाची शांती मागितली असेल तर मन शांत राहण्याचे काही तुम्हाला अचानकच मार्ग सापडतील किंवा अडकलेली कामं पूर्ण होताना काही मार्ग तुम्हाला दिसतील. अनेक भक्त सांगतात, मी फक्त श्रद्धेने केलेला आणि काहीही न मागण्यासाठी केलेला, तरी पण मला जे काही हवं होतं ते आपोआपच मिळालं. कारण स्वामी म्हणतात, तू विश्वास ठेव, मी मार्ग दाखवतो. त्यामुळे तुम्ही बघा, नक्कीच तुम्ही ज्या इच्छेसाठी हा उपाय करता ती इच्छा पूर्ण करण्यासाठी कुठून कुठून तरी तुमच्यासमोर मार्ग उभे राहतील आणि त्या मार्गावर तुम्ही जाल आणि तुमच्या मनातली इच्छा नक्कीच स्वामी पूर्ण करतील. कुठलेही उपाय करत असताना कर्म आणि कष्ट खूप महत्त्वाचे असतात. बघा, स्वामी म्हणतात की मी दगडात नाही तर तुमच्या विश्वासात आहे. बघा, येत्या गुरुवारपर्यंतच तुमची जी पण कुठली इच्छा आहे ती इच्छा स्वामी नक्कीच पूर्ण करतील, पण तुम्हाला कर्म आणि कष्ट करावे लागतील, कारण हे कधीही कुणालाही चुकले नाही आणि चुकणार नाही. आजचा छोटासा उपाय, व्हिडिओ किंवा सेवा तुम्हाला कशी वाटली मला नक्की कळवा.